राजू नाना, त्याची एक कुस्ती लावा की हो. हा, घेतो दादा, येतो ना.
त्या हलगीवाल्याला जोड कोण काढायची?
तसाच खेळणारा पाहिजे.
गर्दन खेच, पंजे के पकड. मंडळी, शब्द नाहीत बोलत, इथलं काम बोलत असतंय. आश्वासनाच्या जागी वचन पूर्ण केलेलं असतं. त्या गावानं वचन पूर्ण केलं. गटतट बाजूला सारून सामोपचारानं काम करण्याची जिद्द तोंडोली गावामध्ये घडलेली आहे. आणि दोन महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या आज आपल्याला बघायला मिळाले. मंडळी, कुस्ती मैदानासाठी आलेले सर्व वस्ताद मंडळी असतील, पैलवान मंडळी असतील, पाहुणे मित्र असतील, जीवाभावाची माणसं असतील, यात्रा कमिटी, या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत, धन्यवाद. असंच प्रत्येक वर्षी सहकार्य या तोंडोली गावामध्ये लाभावं ही मारुतरायाच्या चरणी, अंबिका देवीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि यात्रा कमिटीबद्दल, गावाबद्दल जरा सर्वांनी टाळ्या वाजवा. धन्यवाद. असं मैदान असते, पैलवान असते, वस्ताद आणि अशा या महाराष्ट्र दोन महाराष्ट्र केसरीच्या दोन लढती आपण या ठिकाणी लावलेल्या आहेत. आणि उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळी, फोटोग्राफर संजय चव्हाण, धन्यवाद पात्र, ज्यांनी लाल मातीची शान. हा सत्कार, संजय चव्हाण यांचा सन्मान होतोय. ज्यांनी महाराष्ट्राची कुस्ती प्रज्वलित केली ते संजय चव्हाण आणि वाजे सरांचा सन्मान. कॉमेंट्रीतून कुस्तीची निर्मिती, कुस्तीची चेतना या कॉमेंट्रीतून मिळते मंडळी. पुरस्कार, पुरस्कार हा चेतना देणारे असतात. आज खऱ्या अर्थानं अनेकांची हृदय भरून आलेले आहेत. मैदान खचाखच भरलेलं आहे. दोन महाराष्ट्र केसरीच्या मैदानमध्ये कुस्त्या बघण्यासाठी आजूबाजूच्या खेड्यातून अपंग माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आताच आपल्याला त्या गावचे अपंग व्यक्ती त्यांनी फार मोलाचं सहकार्य केलं. धन्यवाद आहे मंडळी. ही कुस्तीची परंपरा आणि संस्कृती जपण्याचा ध्यास अनेक वर्षाचा तोंडोली गावचा इतिहास आज आपल्या समोर बघायला मिळालेला आहे. समोरासमोर झुंज चालू आहे. कुस्ती निवेदक वाजे सरांचा सन्मान होतोय. धन्यवाद. आणि गर्दन खेच, पंजे के पकड, डावा उजवा पवित्रा. विजय मोहिते बसला तिथं पलीकडे आहेत रोहित मोहिते.
युट्यूब चॅनल आपलं हार्दिक स्वागत आहे. शांतता आलेले आहे, टायमिंग झालेला आहे. मन मनगटाने मिळतो याचा त्रिवेणी संग्राम म्हणजे कुस्ती आहे. ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे. शिवराज मोहिते यांचा सन्मान. युवराज मोहिते, वाट आध्यात्मिक चॅनल, युवराज मोहिते यांचा सन्मान होतोय. ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचाच मैदानामध्ये चेक वाटणार आहे. ज्याच्याकडे करंट आणि परातील धाडस त्याची कुस्ती आहे. महाराष्ट्र चॅम्पियन सचिन पाटील यांचा सन्मान होतोय. धन्यवाद. अजय मोहिते करतायत. मशिनरी तापायला लागलेले आहेत. काय घडतंय, अनेकांची अपेक्षा रुंदावलेल्या आहेत. आता महाराष्ट्र केसरीला त्याला मेडल मिळालेला आहे. खऱ्या अर्थानं त्या कुस्तीचा इतिहास जे घडवतात ते इतिहास विसरू शकत नाहीत मंडळी. पैशानं औषध विकत मिळतील आनंद बापू रासकर, पण शरीर संपदा विकत मिळत नाही. कुठल्या 60 बाया घेता येत नाही, वशिलाने घेता येत नाही. 10-10 वर्ष तप काढावं लागतं, त्यावेळेला असलं घडतं. विजय चोरडे पैलवान इथे आतमध्ये यायचा आहे. कुस्ती निवेदक बाजी सरांचा सन्मान होतोय. धन्यवाद आहे. कशासाठी जगावं आणि का जगावं सगळ्याला कळत आहे मंडळी. गाव भरपूर असतात, पैसा प्रत्येकाकडे आहे, पण दानत महत्वाचे आहे. या तोंडोली गावाचा महान इतिहास आज घडलेला आहे.
फिरोज भैया.
कुस्ती मैदान घडलं ते सर्वच मंडळी बाजार फिरावं लागतंय मंडळी. त्याला बाजार फिरल्याशिवाय असलं कळत नाही. विजय मोहिते यांचा सन्मान.
सगळी कमिटीचा.
सर्व कमिटी आहे आणि दानशूर व्यक्ती आतापर्यंत ज्याने ज्याने फार अजय मोहितेने मगाशी माईक घेऊन सांगितलं, या कुस्ती मशिनरी तापलेलं आहे. कारव्याचे विठ्ठल जाधव आपण राहिलेला आहात. फेटा बांधण्यासाठी आपण इकडे या. फार कुस्ती क्षेत्राला योगदान आहे. काय घडतंय बघूया.
कुस्ती सुरुवात झाल्या. अगदी आर पार कुस्ती. बाय.
बॅटरी लाईव्ह जायना झाले.
अशी कुस्ती सुरुवात झाल्या. दोन महाराष्ट्र केसरी, या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी 1961 पासून घोषित केला जाऊ लागला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेमार्फत. संजय चव्हाण फोटोग्राफर यांचा सन्मान होतोय. संजय चव्हाणनी पायाला चाका लावली आणि पुरा महाराष्ट्र पिंजून काढला कॅमेरानं पहिल्यांदा सुरुवात.
कुस्ती मल्लविद्या हे माय वो फेरेर पांग तुझे सारे. आणि याच कुस्तीला बळ दिला छत्रपती शिवाजी महाराज. अगदी घरातला रक्तातला गेला तर पाचव्या सहाव्या दिवशी माणूस विसरून जातो. आज ही मनामनामध्ये प्रत्येकाच्या श्रद्धेचा विषय. कुस्ती समोर चालू आहे. तर असा इतिहास कुस्तीचा. याच कुस्तीला दर्याखोऱ्यातल्या मावळ्यांनी बळ दिला छत्रपती शिवाजी महाराजांना. हिंदवी स्वराज्य स्थापन झालं. 6 जून 1674 ला राज्याभिषेक झाला. कुस्ती आरपार. विजय सोरडे पोलीस खात्यामध्ये आहे. सदगीरचा पार्टनर आहे तसा. सदगीरला घडवण्यामध्ये.